कारणीभूत आहे त्याला तुम्ही संपवायला निघाला आहे मॅडम माफी मागणार नाही पण बालकमंत्र्यांची बैठकी ही घ्यावी मला मीडियाशी घेणार नाही मॅडम मला सस्पेंड केलं डाळूच्या गाड्या उठली मी माफी काम करीन म्हणजे बाबासाहेबांची ओळख घुसून येणार मला सस्पेंड करा कारण बाबासाहेबाला संपायचं काम करायचं नाही सव्वा जानेवारी पंधरा ऑगस्ट मध्ये विजय झाला लोकशाही मॅडम तुम्ही सुद्धा संविधानामुळे आहात पालकमंत्री सुद्धा पालकमंत्री संविधानामुळे बाबासाहेबांचं नाव आता ना तरी भाषणातील मग तरी भाषणात येईल ज्या लोक संविधानाला लोकशाहीला कारणीभूत आहे त्यांची नावं वारंवार घेतली गेली मग जो संविधानाला कारणीभूत आहे प्रजा ते असं आपण शकणार नाही केलं करत नाही चल कोणची वाडी आहे हे बघ आपण एक स्पीकर किट आहे